हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? I hope तुम्ही खूप मजेत असाल. गणपती बाप्पा यायची तयारी चालू आहे. माझ्या घरी दीड दिवसाचा गणपती बसतो आणि मला डेकोरेशन करायचं होतं, पण याच्यातलं मला काहीच जमत नाही, इतकं डोकं नाही चालत की काय डेकोरेशन करावं. सो माझी मैत्रीण आहे सिद्धू आणि प्राची. सिद्धू खूप छान डेकोरेशन करते. तिच्या घरी ऑलरेडी एक महिन्यापासून डेकोरेशनची तयारी चालू होती आणि तिला अजिबात वेळ नव्हता, तरी पण माझ्यासाठी वेळ काढून ती माझ्या घरी डेकोरेशन करायला आलेली आहे. तिला मी आयडिया दिली होती की कोणती मूर्ती आहे आणि मला काय करायचं आहे. सो ती तयार झाली आहे आणि आम्ही लोकांनी तिघींनी मिळून गणपतीची पूर्ण शॉपिंग केलेली आहे. पडदे वगैरे चॉईस आम्ही तिघींनी केलेले आहेत, कारण मला एकटीला पॉसिबल नव्हतं. थोडं तब्येत बरी नव्हती म्हणून मला एकटीला काहीच पॉसिबल नव्हतं, पण या दोघींनी मला खूप हेल्प केलेली आहे. पूर्ण शॉपिंग वगैरे आम्ही दो तिघींनी केलेली आहे. काम करता करता खूप भूक लागली होती, सो बर्गर खायचं ठरवलं. बर्गर ऑर्डर केला होता. आईला मी ॲक्च्युली सांगितलं होतं की आम्ही लोक सिद्धीला म्हणजे आम्ही लोक डेकोरेशन करणार आहे आणि सिद्धीला आणि प्राचीला मूगभजी खूप आवडते, स्पेशली माझ्या आईच्या हातची खूप आवडते. सो आम्ही मूगभजीचा पण प्लॅन केला होता. काम कमी आणि खादडच जास्त होतो आम्ही लोक ॲक्च्युली. <laughs> सो खूप कमी वेळात आणि खूप सुंदर अप्रतिम असं डेकोरेशन सिद्धूने करून दिलेलं आहे मला. आणि म्हणजे जे पण माझ्याकडे येत होते गणपतीचं दर्शन घ्यायला, त्यांना हे डेकोरेशन खूप आवडलं आहे. इतक्या वर्षांमध्ये माझं गणपतीचं जे डेकोरेशन आहे ते खूप छान झालेलं आहे आणि सगळ्यांना खूप आवडलेलं आहे. Thanks सिद्धी. सॉरी, तुला मी thanks बोलली तरी पण तू मला शिव्या घालशील, पण खरंच लव्ह you darling. तू माझ्यासाठी इतका वेळ काढला. तुम्ही दोघींनी पण माझ्यासाठी वेळ काढून माझ्यासाठी इतकं सगळं केलेलं आहे. सो खरंच thank you. आणि जो हा आम्ही पसारा करून ठेवला होता तो माझा मामा आणि भाऊ आवरत होता, कारण मी खूप थकली होती, खूप थकायला झालं होतं. सो गाईज, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.